नमस्कार, पंचनामा न्यूजसाठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. एमएच 11 आता हॉर्न विसरा. पाटण येथे आरटीओ कराड यांच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान संपन्न. पाटण पाटण येथे आरटीओ कराड यांच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान संपन्न झाले. ड्रायव्हिंग करताना आपण हॉर्नचा वापर करीत असल्यास ड्रायव्हिंगमध्ये सुधारणा होणे आपल्या व इतरांच्या सुरक्षिततेकरता गरजेचे आहे, असे आरटीओ अधिकारी ऋषिकेश कोराणे म्हणाले.
प्रमाणात वाहनांची संख्या सुद्धा वाढत निघालेली आहे. रस्ते मोठे होत निघाले लागले आहेत, वेगवेगळी शहरं एकमेकाला जोडत निघालेले आहेत. त्याच प्रमाणात वाहनांची संख्या वाढल्यामुळे काय झाले की अपघाताचं प्रमाण सुद्धा वाढत निघालेलं आहे. मग ते अपघाताचं प्रमाण कमी कसं करायचं किंवा अपघात होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायला पाहिजे, याची लोकांना थोडीफार तरी का होईना माहिती मिळावी, लोकांच्या अंगी एक शिस्त लागावी वाहतुकीचे नियम पाळण्याची किंवा वाहतूक सुरक्षिततेसाठी ज्या गोष्टी कराव्या लागतात त्याचं माहिती मिळण्यासाठी दरवर्षीप्रमाणे शासनानं हा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह आयोजित केलेला आहे. आरटीओ विभाग, ट्रॅफिक पोलीस विभाग, PWD यांच्या संयुक्त विद्यमानानं हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केला जातो. त्याचा मुख्य उद्देश काय आहे की लोकांमध्ये अपघात होऊ नये किंवा अपघात विरहित वाहन कसं चालवावं याबद्दल आपल्याला थोडीशी फार माहिती मिळावी आणि जे प्रत्यक्ष वाहन चालक आहेत, टू व्हीलरवाले असतील, ट्रॅक्टरवाले असतील, टेम्पोवाले असतील, कारवाले असतील, बसवाले असतील, त्यांच्या जवळ जाऊन म्हणजे रस्त्यावर जाऊन त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचावं हा याचा आमचा उद्देश आहे. आता माझ्यापैकी तुमच्यापैकी बरेच जण हे जीप चालक आहेत, रिक्षा चालक आहेत, प्रत्येकाचं वाहन आहे, प्रत्येकाकडे लायसन आहे हे मी अपेक्षा करतो. जरी नसेल तरी ते लायसन आपण का काढावं लागते, कशासाठी लागतो, तो एक नियमच आहे की तुम्ही जे रस्त्यावर वाहन चालवताय ते चालवायचा परवाना तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जे लायसन काढायला येतात त्यांना माहिती आहे त्याची प्रोसिजर काय आहे की तुम्हाला नियमांचा चार्ट असतो, त्याची परीक्षा द्यायला लागते. परीक्षा पास झाल्यानंतर लर्निंग लायसन मिळते, लर्निंग लायसन मिळाल्यानंतर 30 दिवस आपण प्रॅक्टिस करतो, वाहन चालवून दाखवतो, मग आपल्याला लायसन मिळतं. परंतु तेवढ्यावर आपलं झालं का, तेवढ्यावर आपल्याला चिन्ह समजले का? आपलं काय असतंय, परीक्षा पास होण्याकरता आपण ज्ञान असणं असं करतोय आणि नंतर विसरून जातोय. रस्त्यावर आपल्याला जशी पाहिजे तशी आपण गाडी चालवतोय. इतर वाहन चालकांचा किंवा इतर रोड वापरणाऱ्यांचा आपण कधी जास्त विचार करत नाही. मला जागा मिळते ना, मी माझी गाडी नेणार, पुढे जाणार, मला सगळ्यांच्या पुढे जायचं आहे. प्रत्येकाला घाई लागलेली आहे. बेसिक गोष्ट आहे. आता मी तुम्हाला सांगतो, आपल्या या पाटण शहरामधला जो हा मुख्य रस्ता आहे हा राज्य महामार्ग आहे. तुमच्या शहरातला रस्ता नाही आहे तो, तुमच्यासाठी तो शहरातला रस्ता आहे, रोजचा येण्या जाण्याचा रस्ता आहे, परंतु तो काय आहे, महामार्ग आहे. आणि त्या महामार्गावरनं तुम्ही वाहन चालवताना प्रत्येकानं टू व्हीलर चालवताना हेल्मेट घालणं हे गरजेचं आहे. आरटीओ पकडतात, पोलीस पकडतात, दंड करतात म्हणून मी तेवढ्यासाठी घालतो हेल्मेट, असं करू नका.
कारण का त्या हेल्मेटमुळं नक्कीच तुमचं आयुष्य आहे किंवा जीवन जे आहे, तुमचा जीव जो आहे हा सुरक्षित राहतो. बरेचसेच अपघात आम्ही तपासण्यासाठी येतो, अपघात झाल्यानंतर येतो आम्ही, त्यामध्ये मॅक्झिमम मोटरसायकलवाल्यांचे जे जीव गेलेले आहेत ते बाईकवरून पडून हेड इंजुरीमध्ये गेलेले आहेत. आणि असे पण आहेत की ज्यांनी हेल्मेट घातलं होतं त्यांचा जीव वाचलेला आहे, कुठेतरी हात मोडला, पाय मोडला, एवढा त्यांचा निभावलेला आहे. हे सुद्धा अनुभव आम्ही घेतलेले आहेत. तसेच तुम्ही जे जीप चालक आहेत, कोण आहेत, नवीन जी मोठी वाहनं आलेली आहेत त्यांच्यासाठी सुद्धा सीट बेल्ट हा सुद्धा कायद्यानं बंधनकारक झालेला आहे. सीट बेल्ट का लावावा? तर इनकेस अपघातामध्ये किंवा समजा सडन ब्रेकिंग, तुम्ही ज्यावेळी एकदम ब्रेक दाबताय त्यावेळी तुमचा तोल जाऊन तुम्ही पुढे काचेवर आपटण्याची शक्यता असते. बेल्टमुळे तुम्ही त्या सीटशी तुम्ही बांधलं जाताय, त्या जागेवरच थांबून राहताय. त्यामुळे काय होतं की तुम्हाला अपघात जरी झाला तरी लागण्याची शक्यता फार कमी आहे. मग हे वाहन आपण चालवतोय त्यासाठी नियम कुठले कुठले आहेत आपल्याला माहित आहे का? वाहतुकीची चिन्ह तुम्ही सर्वजण बघत असताना सर्कलमध्ये असतात, त्रिकोणामध्ये असतात. हे वाहतुकी चिन्ह का दिलेले आहेत? तर तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी की बाबा हे तुम्ही करायचं आहे. समजा वाहतुकी चिन्हामध्ये दिलेलं आहे की स्पीड लिमिट दिलेलं आहे, तर तुम्ही त्या स्पीड लिमिटनंच जायला पाहिजे. पुढे एखादा धोका आहे तर धोक्याचं चिन्ह दिलेलं आहे त्रिकोणामध्ये की बाबा काहीतरी आहे त्यामध्ये, अरुंद पूल आहे, अरुंद रस्ता आहे, ती गोष्ट दिलेली आहे. त्या गोष्टी तुम्हाला माहिती होण्यासाठी दिलेल्या आहे. आणि तुम्ही माहिती घेतली पुन्हा आणि त्यामधला एक नियम आहे, सगळ्यांना माहित असेल की वाहन चालवताना ते वाहन कुठल्याही प्रकारचं असू दे, मोठा ट्रक असू दे, रिक्षा असू दे, टू व्हीलर असू दे, मोबाईलचा वापर करू नये. का मोबाईलचा वापर करू नये? आपल्याला काय वाटतंय, मी एका हाताने चालवतोय, मी एका हाताने बोलतोय आणि पुढे तुम्ही पाहू शकतो.
पाटण शहर प्रतिनिधी चंद्रकांत सुतारसह पंचनामा न्यूज, संतोषी जगदाळे.